कार्तिक शुद्ध प्रतिपदेचा हा दिवस बलिप्रतिपदा या नावाने ओळखला जातो. विक्रम संवत्सराचा पहिला दिवस म्हणून याचे विशेष महत्त्व मानले जाते. याला काही जण व्यापारी पाडवा म्हणतात. ते आपले नववर्ष या दिवशी सुरू करतात. हा दिवस शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी गुजराती लोकात अन्नकोट करण्याची रीत आहे. अन्नाचे वेगवेगळे ढीग घालून ते श्रीकृष्णाला अर्पण करतात. व्यापारी लोक याच दिवशी जमा खर्चाच्या वह्यांची पूजा करतात. या सणाविषयी एक पुरातन कथा सांगितली जाते, ती अशी. फार पूर्वी एक राजा होऊन गेला. अतिशय पराक्रमी, दानशूर आणि प्रजाहितदक्ष अशी त्याची ख्याती होती. त्याचे नाव बळीराजा. हा भक्त प्रल्हादाचा नातू होय. इंद्रपद मिळवण्यासाठी अनेक यज्ञ केले. इंद्रपद हरण झाले तर काय करणार अशी सर्वांना भीती वाटू लागली. श्री विष्णूने यावर युक्ती केली. त्यांनी बटू वामनाचा अवतार धारण केला व तो बळीराजाच्या दरबारात गेला. वामनाने बळीराजाकडे फक्त 3 पावलांपुरते जमिनीचे दान मागितले. उदार मनाच्या बळीराजाने ते दान ताबडतोब दिले, परंतु वामनाच्या 2 पावलातच सारे जग व्यापून गेले. तिसरे पाऊल कुठे ठेवू? शेवटी राजा बळीने आपले मस्तक पुढे केले. वामनाने बलीच्या डोक्यावर पाय ठेवला. भगवान विष्णूने त्याला पाताळाचे राज्य दिले. देवाधिकांची काळजी दूर झाली. इंद्रपद सुरक्षित राहिले. श्री विष्णू बळीच्या औदार्यावर संतुष्ट झाले. बळीराजाची सेवा करण्यासाठी भगवान विष्णू त्यांचे द्वारपाल झाले. तो दिवस बलिप्रतिपदा. या दिवशी बली व त्याची पत्नी विंध्यावली यांचे चित्र काढून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी बळीची पिठाची मूर्ती काढून तिची पूजा करतात. दुसरी कथा अशी, या दिवशी गोवर्धन पर्वताची पूजा करतात. एकदा शरद ऋतूत गोकुळातील लोकांनी इंद्राचा उत्सव सुरू केला. त्यावेळी श्रीकृष्णाने त्यांना सांगितले, गोवर्धन पर्वतामुळे आपली उपजीविका होते, तेव्हा तुम्ही इंद्राऐवजी गोवर्धनाची पूजा करा. त्यांनी तसे करताच इंद्राला राग आला. त्याने गोकुळावर मुसळधार पाऊस पडला. 2 दिवस झाले तरी पाऊस काही थांबत नव्हता. सारे घाबरले. कृष्णाला सगळे शरण गेले. सर्वांचे रक्षण करण्याची विनंती केली व ती श्रीकृष्णाने मान्य केली व इंद्राचा गर्व हरण करण्यासाठी श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत एका करंगळीवर उचलून धरला आणि त्याखाली सर्व गोकुळवासी लोकांचे रक्षण केले. म्हणून लोक गोवर्धन पर्वताची पूजा करतात. या दिवसाचे स्मरण म्हणून दिवाळीच्या अन्नपदार्थांचा अन्नकूट पर्वत तयार करून त्यावर श्रीकृष्णाची मूर्ती ठेवून त्याची पूजा करतात. गोठ्यातील गायी बैलांना सजवून त्यांची सुद्धा या दिवशी पूजा करून मिरवणूक काढतात. खेड्यातून या दिवशी गुराखी दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या लक्ष्मणाच्या अशी गाणी म्हणत त्यांना ओवाळतात. या दिवसाचे आणखी एक वैशिष्ट्य सांगितले जाते. एके दिवशी शंकर पार्वती द्यूत खेळ खेळत असताना पार्वतीने याच दिवशी भगवान शंकराला द्यूतात हरवले होते. त्यामुळे या प्रतिपदेला द्यूत प्रतिपदा असेही म्हणतात.
सत्यवान सावित्रीची कथा सर्वांनाच माहीत आहे. या दिवशी महासती पतिव्रत्य धर्माचे स्मरण करून पत्नीने पतीस अभ्यंगस्नान घालावे व औक्षण करावे. सकाळी पतीचे पूजन करून त्यांचे चरणतीर्थ घ्यावे. गोड पदार्थाचे जेवण करावे.